महाराष्ट्राचे मदत व पुनर्वसन मंत्री आदरणीय अनिलदादा पाटील ज्यांनीच आपल्याला आता मार्गदर्शन केलं ते जिल्हा अध्यक्ष संजय भाऊसाहेब पवार, उमेश नेमाडेजी, अभिषेक पाटील, रवींद्र नाना, ज्ञानेश्वर महाजन, मागासवर्गीय सेलचे मानकरीजी, मिलनताई, सोनलताई आणि मंचावर उपस्थित सगळं विविध सेलचे अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी, माझ्यासमोर बसलेले जळगाव जिल्ह्यामधून आलेले सगळे कार्यकर्ते, ज्येष्ठ बंधू आणि महिला भगिनींनो, अनेकांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. खरं म्हणजे आज लग्नाची मोठी तीथ आहे, आता त्या तीथ सोडून आपण सगळे इथे या ठिकाणी आलेलो आहोत आणि उशीर देखील झालेला आहे. परंतु मी एकच सांगेल, जवळपास मला राजकारणामध्ये 30-32 वर्ष सक्रिय व्हायला झालेली आहे आणि आपण बघितलं तर कोरोनानंतर 2020 नंतर अशी परिस्थिती निर्माण झाली की साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरमध्ये महापालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुका व्हायच्या, म्हणजे कार्यकर्त्यांच्या निवडणुका व्हायच्या. जानेवारी फेब्रुवारीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका व्हायच्या आणि मार्च, एप्रिल, मे या 3 महिन्याच्या कालखंडामध्ये लोकसभेच्या निवडणुका व्हायच्या आणि दिवाळीच्या आसपास सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका व्हायच्या. म्हणजे हा क्रम कार्यकर्त्यांपासून सुरुवात व्हायची की नगरपालिका, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा. आता हे चक्र उलट झालेलं आहे. आता ह्या निवडणुका लोकसभेच्या आधी होती, नंतर विधानसभेच्या होतील. साधारणतः आता मे जूनपर्यंत, 4 जूनपर्यंत लोकसभा संपतील, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये विधानसभा होतील, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये नगरपालिका होतील आणि 2025 मध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुका होतील. आणि म्हणून कार्यकर्त्यांना मी विनंती करेल की पक्ष संघटन वाढवण्याची सगळी जबाबदारी आपल्यावर आलेली आहे, कारण की आधी तुमच्या निवडणुका होऊन जायच्या म्हणून नेते सगळं लक्ष ठेवून असायचे, परंतु आता नेत्यांच्या निवडणुका होणार आहेत याची काळजी तुम्हाला आपल्याला घ्यायची आहे. आणि म्हणून नेत्यांनी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे गावागावामधून व्यवस्थित काम केलं असेल, भविष्यामध्ये त्यांना मोठी संधी या निमित्तानं मिळू शकते. जर तुमचा जिल्हा परिषद गट असेल, तुमच्या पंचायत समिती गट असेल, नगरपालिकेचा वार्ड असेल, अशा ठिकाणी जर आपण व्यवस्थितपणे लोकसभे विधानसभेत जर आपण कामगिरी दाखवली आणि संधी आपल्याला आलेली आहे त्याच्यातून जर आपण चांगलं काम केलं तर नेते निश्चितपणाने तुम्हाला देखील योग्य ठिकाणी त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम करतील.
आणि म्हणून अनेकांनी या ठिकाणी राजकीय मार्गदर्शन केलं, काहींनी बूथ कसं रचनाच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन केलं, काही संजय भाऊसाहेब आमचे सहकार महर्षी त्यांनी काही गौप्यस्फोट देखील या ठिकाणी केले. अशा अनेक मार्गदर्शन या ठिकाणी झाल्यानंतर मी एकच सांगेन की कार्यकर्त्यांनी जे काही आम्ही आज वाढलो, आधी नगरसेवक झालो, नंतर नगराध्यक्ष झालो, नंतर आमदार झालो, ही जी काही प्रमोशनाची लिस्ट असते त्यामध्ये कार्यकर्त्यांनी आपल्याला जी काही निवडणूक लढवायची, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका वगैरे ज्या काही लढायच्या आहेत याची तयारी आतापासून आपल्याला करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. त्याचा फायदा आपण कार्यकर्त्यांनी करून घेतला पाहिजे. खरं म्हणजे आज जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब आणि उमेश नेमाडे दोघं जिल्हाध्यक्षांचे मी आभार मानेल की आपण एक जिल्ह्यावर चांगला मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे आज थोडी तारीख वेगळी राहिली असती तर अजून उत्साहवर्धक असा मेळावा झाला असता, परंतु आज लग्नाची तिथी असल्यामुळे अडचणीत आहे. पुन्हा ते एकदा जेव्हा काही मेळावा होईल तेव्हा मार्गदर्शन करण्याची संधी मिळेलच. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.